कार्पेंटर बांधवांसाठी विश्वकर्मा युवा शक्ती प्रतिष्ठानचा उपक्रम, 35 ड्रिल व कटर मशीनचे वाटप, समाजात उत्साहाचे वातावरण. जळगाव. विश्वकर्मा युवा शक्ती प्रतिष्ठानतर्फे कार्पेंटर बांधवांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून 35 ड्रिल व कटर मशीनचे वाटप करण्यात आले. भगवान विश्वकर्मा पूजनाने प्रारंभ. कार्यक्रमाची सुरुवात प्रभू श्री विश्वकर्मा भगवान यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. ज्येष्ठ समाजसेवक MT. Lule, Gopal Deore, Hari Lohar, Marathi प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे, विद्यानंद मानकर, बाळासाहेब पांचाळ यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते प्रतिष्ठानचे उद्घाटन झाले. लकी ड्रॉचा आनंद. लहान चिमुकल्यांनी पहिली पावती काढताच कार्पेंटर बांधवात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. पहिल्या क्रमांकावर कटर मशीनचे बक्षीस जाहीर होताच उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. अध्यक्ष राजेंद्र निकम यांचे कौतुक. कार्पेंटर बांधवांनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या निस्वार्थ कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. समाजासाठी दिलेल्या यांचा हा उपक्रम प्रशंसनीय असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. सहकार्याची गवाही. यावेळी ॲडव्होकेट जमील देशपांडे यांनी मी सर्वतोपरी मदत करण्यास तयार आहे असे आश्वासन देत समाज एकत्रित राहण्याचे आवाहन केले. संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी समाजाला संबोधित करतेवेळी संघटनेचे उद्दिष्ट सांगितले. विश्वकर्मा युवा शक्ती प्रतिष्ठान ही संघटना समाज बांधव यांच्याकडून आर्थिक मदत घेणार नाही, तसेच ही संघटना राजकीय पक्षासाठी काम करेल असे निकम यांनी आपल्या प्रास्ताविकमध्ये सांगितले. यशामागील टीमवर्क. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकास पात्रे, कैलास देवरे, समाधान निकम, आनंद देवरे, संदीप जगताप, ज्ञानेश्वर निकम यांनी विशेष मेहनत घेतली. सूत्रसंचालन अयाज मोहसिन यांनी केले, तर आभार प्रदर्शन किरण खैरनार व गोविंद जाधव यांनी केले.